शेतकरी मित्रांनो, या वर्षीचा म्हणजेच की 2025-26 चालू वर्षाचा पीक विमा जो की शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेला नाही, आता लवकरात लवकर म्हणजेच की 15 तारखेपर्यंत प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असायला पाहिजे की कोणते एक काम केल्याशिवाय तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत. त्याचबरोबर राज्यातील 45,000 शेतकऱ्यांना या पीक विम्यापासून लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा हेक्टरी 70,000 रुपयापर्यंत मिळणार आहे व तसेच शेतकरी मित्रांनो, बागायतदार शेतकऱ्यांना तर जास्तच मिळणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जे काही तुम्ही इथून मागं तुमचे पीक पाहणी केली होती त्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले ते अखेर ते पंचनामे झाल्यानंतर आता शेतकऱ्यांना मदत, तातडीची मदत जाहीर करण्यात आली आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा जमा झालेली आहे. नेमकी कोणकोणत्या शेतकऱ्यांना ही मदत पोहोचणार आहे, त्याचबरोबर नेमकी कितपर्यंत ही नुकसान भरपाई असो किंवा पीक विमा असो मिळणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. पण त्या नवीन असाल तर आपल्या SHETKARI VIKA number 1 चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, कारण की महत्त्वपूर्ण माहिती नेहमीच सांगित राहतो. तर आता व्हिडिओला सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, जे काही उभे पीक होते ते जमीनदोस्त झालेले आहे, त्या पिकांचा आता नुकसान भरपाई जी काही होती ती आता मंजूर करण्यात आली आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमासुद्धा पडणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हेक्टरी किती मदत मिळणार आहे, नेमकी कधीपर्यंत मिळणार आहे, संपूर्ण माहिती देणार आहे. पण जे काही आद्यापर्यंत मदत थांबली होती ती का थांबली होती, तर शेतकरी मित्रांनो, आपल्या देशाचे आर्थिक गृहमंत्री अमित शहाजी जेव्हा महाराष्ट्र दौऱ्यावर आले त्यानंतर ही मदत जाहीर करण्यात आली. जे काही आपले बजेट होते, जे काही शेतकऱ्यांना लागणारी निधी होती ती मंजूर करण्यात आली आणि शेतकऱ्यांना आता ही मदत मिळणार आहे, जे की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच मी सांगण्यात आले. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये राज्यातील 34 जिल्ह्यातील जे काही शेतकरी पात्र राहणार आहेत, कारण की शेतकऱ्यांचे बरेचसे नुकसान झाले आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये नुकसान झालेले आहे. कोणाच्या पिका उबळून गेले, कोणाचे पाण्याखालीच अजून बी आहे, कोणाची शेतकऱ्याची शेतीच खडून गेलेली आहे, कोणाची गाई म्हशीचं नुकसान झाले आहे, कोणाच्या घराचं नुकसान झालेलं आहे, आज जीवितहानी झालेली आहे काही शेतकऱ्यांची, त्याची मोबदला सरकार देणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता हेक्टरी पाहून घ्या मदत किती होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे पीक जर खराब निघते, पीक विमा जर मिळणार असतात तर तुम्हाला हेक्टरी 27,000 ते 50,000 दरम्यान पीक विमा मिळणार आहे, कारण की जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्यानुसार त्यांना पीक विमा मिळणार आहे. त्याचबरोबर कोणती तुमच्या त्या हेक्टरमध्ये कोणती शेती होती, कापूस होता, सोयाबीन होता किंवा फळबाग होती, इतर कोणत्या शेती असेल ती शेती अनुसार तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांची KYC अपूर्ण आहे. ज्या शेतकऱ्यांची KYC पूर्ण आहे त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले आहेत, पण ज्या शेतकऱ्यांची KYC अपूर्ण आहे त्यांनी लवकरात लवकर आपले आधार कार्ड KYC करून घ्यायची आहे आणि बँकला आधार कार्ड लिंक करायचे आहे, कारण की जी काही तुम्हाला शासकीय मदत मिळत आहे ती DBTद्वारे तुमच्या खात्यावर पाठवण्यात येत आहे आणि DBT प्रणालीद्वारे जेव्हा पैसे पाठवण्यात येतात तेव्हा फक्त आणि फक्त आधार कार्ड नंबरद्वारेच पाठवण्यात येतात.
त्यामुळे सांगतो की आधार कार्डची KYC करा आणि बँकला लिंक करा, जेणेकरून तुम्हाला ही मदत लवकरात लवकर मिळेल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचे ज्या प्रकारे नुकसान झालेले, म्हणजे की तुमचे पीक अजूनसुद्धा उभे असताना आणि थोडेफार सध्या तुम्हाला नुकसान म्हणजे की पिकाला थोडाफार सुद्धा लाभ होत असेल तर तुम्हाला पीक विमा कमी मिळणार आहे. आणि तुमचं पीक जमीनदोस्त झालं असेल, पिकाचं काहीच झालं नसेल, तुम्हाला पीक विमा जास्त मिळणार आहे. आणि तुमची जमीनच खडून गेली असेल, जी काही काळी आहे माती आहे ती समधी जर रानातून खडून पाणी पाट रानातून पाण्याचे पाट वाहिलेले असेल तर तुम्हाला अजून जास्त पैसे मिळणार आहेत. त्याचबरोबर तुमची फळबाग जर नष्ट झाली असेल तर तुम्हाला अजून जास्त पैसे मिळणार आहेत. अशा प्रकारे पीक विमा आता तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. पण तुम्ही हे काम करायचं आहे की KYC complete करायची. आपलं काम होतं तुमच्यापर्यंत माहिती पोहोचण्याची, हे की केलेलं आहे. आता तुमचं काम आहे तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करायचा आणि माहिती पोहोचायची. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.